क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. हे पहा, इयत्ता दहावीचं निर्देशक भूमिती हे प्रकरण शिकत असताना त्याच्यामध्ये काही सूत्राचा अवलंब केलेला आहे. दोन बिंदूमधील डिस्टन्स काढायचे असेल तर ते कसं काढावं? चला तर यासाठी आपल्याला या सूत्राचा उपयोग केला असता जाता जाता आपल्याला 2 मार्क्स अगदी सोप्या पद्धतीने मिळून जाणार आहेत. समजा आपण बिंदू हा ए घेतला, त्याचे निर्देशक x1 y1 असतील, बिंदू बी चे निर्देशक x2 y2 असे घेतले. x1 y1 x2 y2 या ठिकाणी संख्या असू शकतात की ज्याप्रमाणे ए बिंदू आपण 3 आणि 2, बी बिंदू 1 आणि 4 या पद्धतीनं घेतला तर x1 बरोबर 3, y1 बरोबर 2, x2 बरोबर 1 आणि y2 बरोबर 4 लिहू शकतो. मग डिस्टन्स फॉर्म्युला डिस्टन्स AB जर काढायचं असेल तर डिस्टन्स AB या सूत्राने काढले जाते. x2 minus x1 कंसाचा वर्ग अधिक y2 minus y1 कंसाचा वर्ग. आणि हे सूत्र आपल्याला किमती भरून डिस्टन्स AB मधील अंतर मिळवून देतं आणि जाता जाता 2 मार्क्स मिळवून देतं. आहे की नाही सोपं बाळांनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.